महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या गाड्यांवर महसूल विभागाने कारवाई करत तब्बल तेवीस गाड्या जप्त केल्या असून या प्रकरणावरून असोसिएशनने महसूल विभागावर गंभीर आरोप केला आहे. रोजीगिट्टी व खडीसारख्या गौण खनिजांच्या वाहतुकीसाठी कोणतीही रॉयल्टी आवश्यक नसल्याचे मुंबई उच्च न्यायालयाने अनेक वेळा स्पष्ट केले असतानाही महसूल विभाग त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी ट्रान्सपोर्टर्सच्या गाड्या अडवत असल्याचा आरोप असोसिएशनने केला आहे. असोसिएशनच्या वतीने हे प्रकरण तातडीने सोडवण्यात यावे व जप्त केलेल्या गाड्या लवकरात लवकर परत करण्यात याव्यात, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणात पाच गाडीधारकांनी आधीच दंड भरला आहे, तर उर्वरित गाड्यांना नोटीस बजावण्यात आली असून त्यानंतर पुढील निर्णय विचारविनिमयानंतर घेतला जाईल, अशी माहिती अपर तहसीलदार जितेंद्र इंगळे यांनी दिली. ही कारवाई एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने करण्यात आली आहे. यामुळे वाहतूकदारांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत असून त्यांनी न्यायालयीन आदेशाचा पुनरुल्लेख करत महसूल विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सध्या महसूल विभाग जो आहे तो स्वतःला हायकोर्टापेक्षा उच्च समजतो. जसे ठाणा कलेक्टर असतील या आपल्या पनवेलचे तहसीलदार असतील, या लोकांनी फक्त यांचे खिसे भरण्यासाठी हे जाणून बुजून गाडीवाल्यांना त्रास देण्यासाठी हे लोक गाड्या आणतात, तिथे जमा करतात, नंतर मांडोली करून सोडून देतात गाड्या. हायकोर्टाचे निर्णय मान्य करतात. यापूर्वी पण दोन महिने तीन महिने पहिले गाड्या पकडल्या होत्या त्यांनी, तर गाड्या त्यांनी कोर्टाच्या आदेशानंतर सोडल्या. परत यांना आता वापस काय झालं काय माहिती, परत आणून त्यांनी सात आठ गाड्या लावल्या आणि ते बोलतात आम्ही हायकोर्टापेक्षा आमचे जे नियम काढले तेच मोठे आहेत. तीन तीन हायकोर्टाचे निर्णय आहेत, नागपूर आहे, औरंगाबाद आहे, मुंबई हायकोर्ट आहे, तर तिन्ही कोर्टाचे त्यांना निर्णय मान्य नाहीत. अगर त्यांना निर्णय मान्य नसेल तर त्यांनी ते कोर्टामध्ये लढायला पाहिजे होतं, रस्त्यावरती नव्हतं लढायला पाहिजे. रस्त्यावर हे लोक रात्री बारा एक दोन वाजता जातात, ड्रायव्हरला मारहाण करून गाडी आणून जमा करतात.
नमस्कार, मी महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे सर्वांना हे सांगू इच्छितो तुमच्यामार्फत, जे माननीय अप्पर तहसीलदार साहेब पनवेलचे आहेत, त्यांनी बऱ्याचशा गाड्या आमच्या युनियनच्या गाड्या थांबवल्या आहेत. त्यांच्याकडे त्यांनी रॉयल्टीची टी पी पासची मागणी करत आहेत सतत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्याकडं चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हायकोर्टाने हे दिलेलं आहे, हायकोर्टाने जजमेंट दिलेलं आहे का कोणत्याही पद्धतीचा टी पी पास किंवा रॉयल्टी किंवा ट्रान्झिट पास हे आपल्याला लागत नाही, कारण ते फिनिश मटेरियल आहे, मिनरल्स नाही आहेत. जे मिनरल्स असतात त्या मिनरल्सला रॉयल्टीची आवश्यकता असते, त्यांना या सगळ्या गोष्टींचं घेणं देणं असतं. आपल्या फिनिश मटेरियलला आपल्याला रॉयल्टीची गरज लागत नाही. तर आम्ही हे वारंवार त्यांना सांगितलेलं आहे, हायकोर्टाचे निर्देश त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. त्यांना ह्याच्या आधी सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं होतं, त्यांनी त्या निवेदनांना पायदळीस तुडवून त्यांनी आमच्या बऱ्याचशा युनियनच्या गाड्या त्यांनी थांबवल्या आहेत. त्यांच्याकडे काही काहींकडं त्यांनी टीपी पासची मागणी केली, रॉयल्टीची मागणी केली. आमचे पदाधिकारी काही आहेत, सभासद आहेत, त्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला का आम्हाला टीपी पास असा लागत नाही म्हणून, तरी त्यांनी त्यांचं काही कुठल्या गोष्टीचं ऐकलं नाही आणि त्यांनी त्यांच्या गाड्या ह्या आपल्या त्यांच्या ताब्यात त्यांनी जमा करून ठेवलेल्या आहेत. तर आमची एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे, त्यांनी उच्च न्यायालयाचा आदेश स्वीकारावा, त्यांचा मान राखावा, ते असे पायदळीस तुडवून चालणार नाहीत. तर कृपया करून त्यांनी त्या गाड्या एकदा सहनिशा करावी त्या गाड्यांची. त्या जर गाड्या त्यांना जर फिनिश मटेरियल असतील तर त्या गाड्या सोडून देण्यात यावी, हीच फक्त विनंती आहे आमची त्यांच्याकडे.
एकूण तेवीस गौण खनिजाच्या गाड्यांवर या कार्यालयामार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. त्या सर्वांना जमीन महसूल अधिनियमाच्या यथोचित नियमाप्रमाणे नोटीसही इश्यू करण्यात आलेली आहे. पैकी पाच गाडी मालकांनी इथे दंडही भरलेला आहे. शासनाच्या महसूल विभागाकडील एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासनपत्रान्वये ही कारवाई करण्यात आलेली आहे. इतर गाड्यांनाही जी नोटीस इश्यू केलेली आहे त्यांच्यावर त्यांचा जो रिप्लाय येईल त्याच्यावर मेरिटवर योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
त्यांचं म्हणणं असं आहे की हायकोर्टाने हे केलेलं, निर्णय केलेला आहे त्याच्यावर.
त्या संदर्भात माननीय शासनाचं जे पत्र आहे एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसचं, त्यानुसार सेकंडरी पासची आवश्यकता आहे, तर त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.